मुंबईतील आझाद मैदानावर विना अनुदानित आणि अंशतः अनुदानित शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे. शिक्षकांनी शाळांना अनुदानाचा वाढीव टप्पा म्हणजेच वाढीव रक्कम मिळावी या मागणीसाठी आंदोलन सुरू केलंय. विधान भवनाची चालू अधिवेशनासह एकूण 3 अधिवेशनं झाली, पण कोणत्याच अधिवेशनात या शाळांच्यासाठी लागणाऱ्या निधीची तरतूद करण्यात आली नाही. शिक्षकांच्या हक्काचं वेतन मिळावं अशी मागणी या ठिकाणी शिक्षकांकडून जोर लावून धरली जाते आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. काल सायंकाळपासून रात्रभर रोहित पवार या आंदोलनामध्ये सहभागी झालेत. दरम्यान आज शरद पवार आंदोलनात सहभागी होणार असल्याचं कळत आहे.
हात वर करा ना. मला अनुदान हवं ग बाई, मला टपावाड हवं ग बाई, अनुदान हवं ग बाई, हिला टपावाड हवा ग बाई, हिला अनुदान हवा ग बाई, हिला टपावाड हवा ग बाई, मला अनुदान हवं ग बाई, मला टपावाड हवं ग बाई. नुसती चर्चा चालणार नाही, डायरेक्ट अनुदान हवं ग बाई, चालणार नाही, हिला अनुदान हवा ग बाई. पाणी किती बी येऊ द्या दादा, आमचा शिक्षक उठणार नाही. येऊ द्या दादा, आमचा शिक्षक उठणार नाही. मला अनुदान हवं ग बाई, मला टपावाड हवा ग बाई, अनुदान हवा ग बाई, हिला टपावाड हवा ग बाई, हिला अनुदान हवा ग बाई, हिला टपावाड हवा ग बाई. अनुदानाची तरतूद, अनुदानाची तरतूद.
तर आझाद मैदानावर शिक्षकांचं हे आंदोलन सुरू आहे. शिक्षकांनी शाळांना अनुदानाचा वाढीव टप्पा म्हणजेच वाढीव रक्कम मिळावी या मागणीसाठी हे आंदोलन सुरू केलंय. तर विधान भवनाची चालू अधिवेशनासह एकूण 3 अधिवेशनं सुद्धा झाली, पण कोणत्याही अधिवेशनात या शाळांसाठी लागणाऱ्या निधीची तरतूद करण्यात आली नाही. तर शिक्षकांच्या हक्कांचं वेतन मिळावं अशी मागणी या ठिकाणी शिक्षकांकडून जोर लावून धरली जाते आहे. दरम्यान शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा दिलाय आणि काल सुद्धा संध्याकाळपासून रात्रभर रोहित पवार या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. दरम्यान आज शरद पवार देखील या आंदोलनात सहभागी होणार आहेत अशी माहिती सध्या मिळते आहे. तर याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
विना अनुदानित शिक्षकांचं आझाद मैदानावरती आंदोलन सुरू आहे. मोठ्या संख्येनं विना अनुदानित तसं अंशतः अनुदानित शिक्षक या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यांना पूर्ण अनुदान मिळावं, पूर्ण वेतन मिळावं, त्यांचा हक्क मिळावा या मागणीसाठी आझाद मैदानात आंदोलन सुरू आहे. आणि या आंदोलनात काल रात्रीपासनं राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार हे देखील सहभागी झालेले आहेत. थोड्याच वेळात शरद पवार या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी येणार आहे अशी माहिती.
नेमकं आता या आंदोलकांना कसा प्रतिसाद सरकारच्या माध्यमातून मिळतोय हे बघणं ही महत्त्वाचं ठरणार आहे. 14 ऑक्टोबर 2024 ला शासन निर्णय काढण्यात आला होता आणि या शासन निर्णयाचं जे आहे पालन करावं अशी मागणी यांच्या माध्यमातून केलं जात आहे. मोठ्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं आझाद मुंबईच्या आझाद मैदानामध्ये जे आहे ते शिक्षक या ठिकाणी उपस्थित झाले असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळं याविषयी नेमकं रोहित पवार यांची काय प्रतिक्रिया ती आपण जाणून घेणार आहोत. दादा, काल रात्रीपासून तुम्ही शिक्षकांच्या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. खरं तर शिक्षकांना अशा पद्धतीची वेळ यावी, एकंदरीत राजकीय आंदोलन आपण बघतो तो भाग वेगळा असतो, मात्र शिक्षकांवर ही वेळ आली.
आता बघा ना, म्हणजे इलेक्शनच्या पूर्वी 1-2 दिवस आधी आचारसंहिता लागण्यापूर्वी एक GR काढला जातो. शिक्षकांना गाजर दाखवल्यासारखं हा GR आता आम्ही तुमच्यासाठी काढलाय असं ते सांगितलं जातं. इलेक्शन त्याच्यामध्ये काढलं जातं, मतदान घेतलं जातं आणि 10-11 महिने होतात, सत्ता तुमची आहे, सरकार तुमचं आहे, तरी सुद्धा या शिक्षकांना स्वतःच्या हक्कासाठी GR फक्त लागू करण्यासाठी आंदोलन करावं लागतंय. तरी यांनी पेशन्स दाखवला. पहिलं अधिवेशन गेलं, दुसरं गेलं, तर तिसऱ्या अजून किती वर्ष थांबायचं? यातले काही लोक आता रिटायर होत आहेत. त्यामुळे या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. जगदाळे भाऊ आहेत, असे सर्व जे पदाधिकारी आहेत या संघटनेचे, कारण हा लढा संघटनेने आणि शिक्षकांनी उभा केलेला आहे. आम्ही फक्त इथं पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. काल महाजन साहेबांनी शब्द दिला आहे की आज 11 ते 12 वाजता सरकार पॉझिटिव्ह या शिक्षकांना पाहिजे असा निर्णय घेतला जाईल. 11:30 वाजता पवार साहेब इथं आहेत, 12 वाजता उद्धव ठाकरे साहेब आहेत आणि अनेक मोठे नेते इथे येऊन या आमच्या मराठी शिक्षकांना तिथं पाठिंबा दिला जाईल.
आपण बघतोय मराठी शिक्षकांना पाठिंबा दिला जाईल असं रोहित पवार यांच्या माध्यमातून सांगितलं जातंय. त्यामुळं नेमकं आज सरकार या सगळ्या संदर्भात काय निर्णय घेतं आणि हे जे हजारोच्या संख्येनं विना अनुदानित, अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक यांना न्याय मिळतो का आज तरी हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अरविंद मोरेसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.